Nanded शहरातील जयराज पॅलेस येथे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बुथ कमिटी प्रशिक्षण शिबीर आमदार अमर राजूरकर यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले. वसंतराव चव्हाण प्रमुख मार्गदर्शक म्हणून अभिजित सकपाळ यासह मीनलताई खतगावकर, शिवाजीराव धर्माधिकारी, आनंदराव पाटील चव्हाण, गोविंदराव सिंदीकर, किशोर स्वामी, मीनाक्षीताई कागडे, संजय शेळगावकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रास्ताविक युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण यांनी केले. नायगाव, उमरी, धर्माबाद तालुक्यातील बूथ कमिटी कार्यकर्त्यांना सविस्तर मार्गदर्शन काँग्रेस सोशल मीडिया प्रमुख अभिजित सकपाळ यांनी केले.
का मतदान करावं, त्या सरकारने आम्हाला काय दिलं काय नाही, याची काळे करारनामे काय आहे, की आम्ही कोणी कार्यकर्ते या नात्यानं चर्चा करत नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. जोपर्यंत ही चर्चा होणार नाही, त्या सरकारचे काळे करारनामे काय, सर्वसामान्य शेतकरी आज किती अडचणीत आहे, सुशिक्षित बेकार किती अडचणीत आहे, व्यापारी.
हाताने ऍडजस्ट करा, मला नेक्स्ट स्लाइड.
धन्यवाद साहेब. आपण नायगाव मतदारसंघातील सन्मान्य संजय पाटील शेळगावकर यांची उपस्थिती लाभली, त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.